हॅलो.
नमस्ते मॅडम. नमस्ते सर.
मी इथेच घेतो आहे.
डिमॉनिटायझेशन, विमुद्रीकरण म्हणजे काय?
हं. अ, सर, सध्या आठ नोव्हेंबर अ, रोजी पंतप्रधानांनी हा निर्णय जाहीर केला नि अ, विमुद्रीकरणाचा आणि त्यातून मोठ्या चल अ, मोठ्या अ, किमतीच्या म्हणजे पाच हज पाचशे रुपये आणि हजार रुपयाच्या नोटा आपण चलनातून बाद केल्या.
अरे बापरे. तुम्ही जा पुढे, मी मागून येतो. मी फोन करतो.
अ, मुख्यतः भ्रष्टाचाराला अ, आळा घालण्यासाठी म्हणून हा विमुद्रीकरणाचा एक अ, पर्याय अ, उपाय आपल्या सरकारकडून राबवण्यात आला.
भ्रष्टाचाराबद्दल आपलं काय मत आहे?
अ, मॅडम, मला नेमकं स्वरूप नाही लक्षात आलं.
म्हणजे या आता जो काळ आहे त्या काळामध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढत आहे किंवा कमी होत आहे आणि भ्रष्टाचाराची मुख्य कारणं कोणती आहेत याबद्दल?
अ, मॅडम, जेव्हा आपण अ, अ, कुठलंही काम करतो आणि आपल्या मनामध्ये लालसा निर्माण होते, तिथून खरं भ्रष्टाचाराचं मूळ अ, आहे असं मला वाटतं. जेव्हा माणूस आपल्या कामाप्रती पूर्णतः समाधानी असतो आणि आपल्याला काय हवं आहे आणि काय नको ह्याचा त्याला विचार करता येतो, तेव्हा तो भ्रष्टाचारापासून सहज दूर राहू शकतो. आणि कुठलंही काम करताना अ, नियमबद्ध पद्धतीने त अ, आणि नियमबद्ध पद्धतीने आपण त्याचा फॉलोअप घेतला अ, तर आपण निश्चितच भ्रष्टाचारमुक्त अ, पद्धतीनं आपलं अ, सगळंच कार्य करू शकतो. म्हणजे इन सर्व्हिस असू दे किंवा आपलं पर्सनली कुठलं काम करायचं असेल, तर आपण ह्या प्रकारापासून दूर राहू शकतो.
त्याची मुख्य कारणं आणि तुम्ही काय उपाययोजना सांगाल भ्रष्टाचार निर्मूलनासाठी?
मुळतः आपल्या म, लालसेवर नियंत्रण ठेवणं हे स्वतःसाठीचं एक कारण झालं. दुसरी गोष्ट, आपण कुठलंही काम करताना समोरच्यावर जर नियमबाह्य अ, काम असेल ते, तर ते करण्यासाठी दबाव आणूच नाही, म्हणजे भ्रष्टाचार होणार नाही. आणि कुठलंही काम जर नियमात असेल तर समोरच्या व्यक्तीला ते करणं भागच असतं, जर ते त्याच्या अधिकारात असेल तर.
तुम्हाला असं वाटतं का भ्रष्टाचार पूर्णपणे थांबवला जाऊ शकतो म्हणून?
थांबवला जाऊ शकतो. भ्रष्टाचार पूर्णतः थांबवला जाऊ शकतो. अ, मुळतः व्यक्तीने त्यासाठी अ, स्वतःची नैतिक जबाबदारी आणि स्वतःच्या आधी अ,
नाही, स्वतःचा ठीक आहे, दुसऱ्यांचा भ्रष्टाचार कसा थांबवायचा?
सर, अ, जर मला कोणाकडून काही काम करून घ्यायचं असेल आणि तर ते जर नियमबाह्य नसेल, तर मी त्या गोष्टीला प्रोत्साहन देणारच नाही किंवा माझं काम करा म्हणून कोणासाठी कोणाला लाच देण्याचा प्रश्न येणार नाही. ही जर प्रत्येकाप्रती गोष्ट घडत गेली तर भ्रष्टाचार होणार नाही.
गव्हर्नमेंटने आजपर्यंत एवढे प्रयत्न केले आहेत, मान्य आहेत ना तुम्हाला?
हो.
म्हणजे स्वातंत्र्यापासून आजपर्यंत प्रयत्न झालेत, परंतु असं दिसून आलंय की भ्रष्टाचार हा वाढत गेलाय, कमी नाही झाला.
हो, हो. हो, हो.
याची काय कारण आहेत मग?
सर, सध्या आपल्या आर्थिक गरजा वाढत आहेत. अ, व्यक्तीला भौतिक सुखांची जास्त लालसा होत आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला एक अ, कुठलाही नवीन अ, त्याचं जे एम तो ठरवतो, तर ते पूर्ण करण्यासाठी स्वतःचं इन्कम कमी वाटायला लागतं, म्हणून तो इतर गोष्टींचा पर्याय शोधत राहतो आणि समोरचा व्यक्ती जर त्यास अनुकूल दिसायला लागला, त्याचं काम करून घेण्यासाठी जर अनुकूल दिसायला लागला, त्याला भ्रष्टाचारा तिथे भ्रष्टाचाराला वाव मिळत जातो. म्हणून इरॅडिकेशनचे एवढे प्रयत्न होत आहेत, पण तरीही भ्रष्टाचार सुरू आहे.
ठीक आहे. <clears throat> तुम्ही फक्त क्लास वनचेच हे दिले आहेत ना?
प्रेफरन्सेस क्लास वनचे दिले.
अच्छा, क्लास टूचे का नाही दिले?
अ, सर, आत्ताच एक आठ दिवसापूर्वी माझं प्रमोशन झालं आहे सेल्स टॅक्स ऑफिसर म्हणून, म्हणून मग मी क्लास टूचे प्रेफरन्स देणं टाळलं.
अच्छा, बरं.
अ, त्यातही मी उपशिक्षणाधिकारीचा एक पोस्ट प्रेफरन्स दिला आहे आणि तो यासाठी की पूर्वी मी अ, शिक्षण विभागामध्ये काम केलेलं आहे टीचिंगमध्ये आणि मला असं वाटतं तिथे अ, आपली क्रिएटिव्हिटी खूप अ, म्हणजे आपण वाव देऊ शकतो आणि चांगलं काम करू शकतो, म्हणून मी तो एक प्रेफरन्स दिला आहे क्लास टूचा.
हं.
अ, मॅडम, तुम्ही सध्या आत्ता सांगितलं की तुम्ही सेल्स टॅक्स ऑफिसर म्हणून काम करत आहात. या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही जवळपास चार चार एक वर्ष असाल, तरीही तुम्ही या डिपार्टमेंटचा जो Assistant Commissioner of Sales Tax हा जो प्रेफरन्स आहे तो सहा नंबरला टाकला.
पाच वर्ष.
म्हणजे तुम्ही याचा अर्थ असा आहे का की तुम्ही करंट डिपार्टमेंटमध्ये सॅटिस्फाईड नाही आहात?
अ, नाही मॅडम, तसं नाही आहे. मुळात ओपन फिमेलसाठी असिस्टंट कमिशनर्सच्या जागा नाही आहेत आणि ओपन जनरलमधून अ, मला प्रेफरन्स द्यायचा म्हटलं तर माझ्या मार्क्स आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी ते प्रेफरन्स खाली टाकला आहे. पण अ, नक्कीच असिस्टंट कमिशनरची पोस्टही चांगली आणि काम करण्यासाठी खूपच छान आहे.
पण उपजिल्हाधिकाऱ्याचा कट ऑफ सगळ्यात जास्त जातो की मार्क्सचा विचार करून कसं काय असं म्हणताय तुम्ही?
अ, मुलींचा कट ऑफचा विचार केला तर अ, ती पोस्ट मे बी मला मिळू शकेल.
तुम्हाला असं वाटतं तुम्ही एक चांगलं तहसीलदार म्हणून काम करू शकतात?
नक्कीच सर. अ,
तुम्हाला माहिती आहे तहसीलदारचे काय जबाबदाऱ्या आहेत ते?
सर, अ, तहसीलदाराला
जबाबदाऱ्या सांगा तहसीलदारांच्या पाच कुठल्या आहेत ड्युटीज.
ओके. अ, एकतर तालुकाचा अ, महसूल विभागासाठी तालुका अ, तालुका लेवलला अ, तहसीलदार हा प्रमुख असतो. अ, तिथे महसूल अ, कर वसुली करणे, M L R C nineteen sixty सिक्सनुसार तहसीलदाराशी कामं चालतात. त्यानुसार अ, ज अं, जमिनीचं, सॉरी सर, मला त्याबद्दल अ, फारसं सांगता येत नाही.
बरं, ठीक आहे. असं आता एक सिच्युएशन तुम्हाला सांगतो. प्रचंड दुष्काळ पडलेला आहे, तुम्ही एका तालुक्याचे तहसीलदार आहात आणि जिल्हाधिकाऱ्याने एका तलाव पिण्याच्या पाण्यासाठी एका तलावाच्या याच्यावर आरक्षण टाकले पाण्यावर, ठीक आहे, की हे आरक्षण आहे पिण्यासाठी आता, परंतु तिथे काही शेतकरी पाण्याचा उपसा करत आहेत तरी पण आणि त्यांच्या ज्वारीसाठी पाणी चालू आहे.
हं. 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 हं.
जर ते पाणी दिलं गेलं नाही तर ती ज्वारी येणार नाही शंभर टक्के.
हं.
आणि तुम्ही ते पाण्याचे कनेक्शन कट करायला गेलात कारण जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश आहेत तुम्हाला, ठीक आहे. तिथे शंभर लोक जमा झाले. शंभर लोक तुम्हाला म्हणतात की आमचे मोटरचे कनेक्शन कट करू नका, आमच्या ज्वाऱ्या जळून जातील.
हं.
आणि एकीकडे कलेक्टरांचे आदेश आहेत की तुम्ही ते कनेक्शन कट करा नाहीतर प्यायला पाणी राहणार नाही. अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय करणार? शंभर लोक समोर आहेत तुमच्या शेतकरी.
सर, अ, पिण्यासाठी पाणी ही पाणी ही एक बेसिक गरज आहे. त्यामुळे अ, माझा प्रेफरन्स पिण्यासाठी पाणी वाचवणे हा राहील आणि मी जे शेतकरी ज्वारीसाठी अ, पाणी पाहिजे म्हणून कनेक्शन कट करू नका असं म्हणतायत, तर त्यांना समजावून सांगेल की पिण्यासाठी पाणी अ, ज्या लोकांना उपलब्ध नाही आहे त्यांची गरज तुमच्यापेक्षा निश्चितच जास्त महत्त्वाची आहे, म्हणून आपण पिण्यासाठी पाण्याला प्रेफरन्स देऊ.
म्हणजे तुम्ही शेतकरी विरोधी काम करणार तर मग.
अ, सर, अ, शेतकऱ्यांपेक्षाही जास्त महत्त्व प्रत्येक व्यक्तीला देण्यात यावं असं मला वाटतं, की जर पिण्यासाठी
हो, पण त्यांचं तेवढं एकमेव सोर्स ऑफ इन्कम आहे.
सर, सोर्स ऑफ
आधीच गव्हर्नमेंटनी फार शेतकऱ्यांचं वाटोळं करून टाकलेलं आहे, त्याच्यात तुम्ही पण वाटोळं करणार का तहसीलदार झाल्यावर?
सर, तरीही पिण्यासाठी पाणी ही एक बेसिक नीड आहे आणि तिलाच जास्त प्रेफरन्स द्यावा असं मला वाटतं.
ठीक आहे.
मला सांगा, अ, फिलिपाईन्स देशामध्ये अ, जे राष्ट्राध्यक्ष आहेत तिथे, ते एका कारणासाठी सध्या खूप प्रसिद्ध आहेत. काही माहिती आहे का त्यातलं?
सॉरी सर, माझ्या वाचनात नाही आलं त्याबद्दल.
बरं. बरं, मला सांगा, अ, फेसबुक, व्हॉट्सॲप आणि ट्विटर ही नावं ऐकली आहेत तुम्ही.
हो, हो.
काय फरक आहे त्याच्यात?
अ,
काय आहेत ते आणि त्यात फरक काय आहे?
व्हॉट्सअप हा अ, मोबाईलवर आधारित अ, एक सोशल मीडिया आहे आणि त्यातून अ, आपण अ, जवळच्या व्यक्तींसोबत जे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आहे मोबाईलच्या, त्यांच्याशी कनेक्टेड राहतो. फेसबुक हा व्हॉट्सअपपेक्षा अ, जास्त व्हास्ट असेल आणि अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तिथपासून आपल्याला पोहोचता येतं आणि ट्विटर हा अ, मोजक्या शब्दात अ, आपला संदेश व्यक्त करण्यासाठीचा एक अ, माध्यम आहे.
ओके. तर हे जी समाज माध्यमं आहेत, सोशल मीडिया म्हणून सगळीकडे हाईप होतो, याचा प्रशासनात काही उपयोग आहे का? होऊ शकेल का?
निश्चितच सर. अ, जेव्हा WhatsAppवर आपण एखादा ग्रुप करतो, ऑफिसमधली एखादी कुठलीही तातडीची अ, अ, निर्णय आहे किंवा बैठक बोलवायची आहे, अशा ज्या अ, गोष्टी आहेत त्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरून आपण क्षणार्धात सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. म्हणजे अ, प्रशासनाची अ, अ, तातडीने काम करण्याची क्षमता आपण याने वाढवू शकतो प्रसारमाध्यमांच्या उपयोगाने. आणि अ, तसेच लोकांपर्यंत आपलं काम पोहोचवणं आणि लोकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला समाज माध्यमांचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करता येऊ शकतो.
ओके.
मॅडम, काल एक दोन दिवसापूर्वी गव्हर्नमेंट दिल्ली गव्हर्नमेंटने हा डिसिजन डिक्लेअर केला की दिल्ली मेट्रोमध्ये महिलांना चाकू बाळगण्यास परवानगी देण्यात आली. त्याबद्दल तुम्ही काय कमेंट?
अ, निश्चितच ही एक चांगली गोष्ट आहे. अ, स्वसंरक्षणासाठी माणसांनी अ, कुठलेही प्रयत्न करणं निश्चित चांगली गोष्ट. पण तरीही मला असं वाटेल की अं, जिथे महिलांना स्वतःची सुरक्षितता ह्या गोष्टीसाठी अ, जास्त प्रोत्साहन देत देण्यात येत आहे, त्याचबरोबर समाजामधूनही महिलांप्रती आदराची भावना व्हावी यासाठी सुद्धा प्रयत्न व्हायला हवे.
नाही, बी स्पेसिफिक. तुमचं याच्याबद्दल मत काय आहे? चाकू बाळगू द्यावा किंवा न द्यावा?
बाळगू द्यावा निश्चितच. अ, कधी कुठला
त्यामुळे हिंसाचार वाढणार नाही, हिंसाचाराच्या घटना?
कुठलीही स्त्री स्वतःहून कोणावरही विनाकारण अटॅक करणार नाही असं मला वाटतं आणि जेव्हा तिला गरज पडेल स्वसंरक्षणाची, त्यावेळेस तिच्याजवळ काहीतरी हत्यार असलं तर निश्चितच ती चा जास्तीत चांगल्या प्रकारे स्वतःचा डिफेन्स करू शकते.
पण त्यामुळे आपण हिंसाचार मुक्त जगापासून हिंसाचारयुक्त जगाकडे वळू असं नाही वाटत?
Madam, at at the moment आपल्याकडे कुठला तरी सोर्स असणं ही निश्चित चांगली गोष्ट आहे. त्यामुळे अ, हिंसाचाराकडे जाणं हा प्रश्न नाही, कारण अ, प्रत्येकच स्त्री कुणीही आपणहून कोणावर अटॅक करणार नाही ही एक बेसिक गोष्ट आहे. त्यामुळे हिंसाचार कधी होईल, ज्यावेळेस हिंसाचार असं म्हणता येणार नाही त्याला, फक्त स्वसंरक्षणासाठी आपण ती गोष्ट करतोय, त्यामुळे ती हिंसाचारात येणार नाही.
पण ही गॅरंटी कशी देणार तुम्ही की हा त्या शस्त्राचा उपयोग फक्त स्वसंरक्षणासाठीच होईल?
हं.
म्हणजे how to ensure that की ते जे वेपन आहे that would be used only for self defence, how to ensure that?
येस, self defence.
तसं तर आपण अ, अ, म्हणजे निश्चितपणे सांगू शकणार नाही, पण अ, जसं एक एक कॉमन सेन्स आहे की कोणीही असं विनाकारण कोणावर अटॅक करणार नाही, म्हणून आपण असं म्हणू शकतो की अ, एक चांगली बाब आहे चाकू किंवा इतर साधनं स्वतःजवळ स्वसंरक्षणासाठी बाळगण्याची परवानगी देणे.
त्यापेक्षा बेटर वेज तुम्ही काय सजेस्ट करणार?
यात जर बदल करायचा असेल समजा या नियमात, तर दुसरा काय पर्याय उपलब्ध असू शकतो की ज्या योगे महिलांचं संरक्षण पण होईल आणि हिंसाचाराला प्रोत्साहन मिळणार नाही?
अ, एक रेल्वेजमध्ये आपण सी सी टी व्ही कॅमेरे, अ, त्याच पद्धतीने एक हेल्पलाईन असतेच, पण ती ॲक्टिव्ह असावी, म्हणजे तात्काळ अ, जेव्हा गरज पडेल त्यावेळेस तात्काळ आपल्याला तिथे पोलीस संरक्षण उपलब्ध होईल अशा पद्धतीने. आणि अ, अ, सोशल मीडियामधूनही आपण अ, स्वसंरक्षणासाठी अ, जास्तीत जास्त लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करू शकतो. महिलांना स्वसंरक्षणाचे अ, इतर पद्धतीने अ, धडे देऊ शकतो. अ, म्हणजे चाकूसारखं साधन बाळगण्यापेक्षा कराटे किंवा तायक्वांदोसारखं प्रशिक्षण दिलं तर अ, निश्चित तेही जास्त चांगल्या पद्धतीने अ, काम करेल.
तुम्हाला जर मुख्य अधिकारी केलं, इथं मुख्य अधिकारी प्रेफरन्स टाकलाय ना तुम्ही, तर सध्या <clears throat> गव्हर्नमेंटची एक अतिशय ॲम्बिशियस योजना चालू आहे, स्वच्छ महाराष्ट्र अभियान किंवा स्वच्छ भारत अभियान.
हो. हं.
ठीक आहे. तर सी ओ केल्यानंतर <clears throat> त्या संबंधित क्षेत्राला हागणदारी मुक्त करण्यासाठी तुम्ही कुठल्या तीन स्टेप्स घेणार?
अ, सर, सर्वात पहिले मला असं वाटतं की कुठल्याही समाजात किंवा सोसायटीत जर बदल घडवायचा असेल तर सगळ्यात पहिले लहान मुलं हा एक अ, चांगला व्ह्यू असतो आपल्या, म्हणजे वे असतो की त्यांच्या थ्रू आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर मला असं वाटतं शाळांमध्ये सर्वप्रथम मी अम, हागणदारी मुक्तसाठीचा अ, जो प्रकल्प आहे त्याची जागृती घडवून आणेल. लोकांना अम, शौचालयाचा यूज कसा करायचा अ, ह्यासाठी ह्यासंबंधी अ, प्रचार आणि प्रसार करण्यास प्राधान्य देईल आणि त्याचबरोबर पाण्याची उपलब्धता अ, होण्यासाठी देखील अ, प्रयत्न करेल. म्हणजे वापर जरी झाला तरी त्याचा स्वच्छतेच्या दृष्टीने दृष्टिकोनातून वापर झाला नाही तर लोकं त्या पर्यायापासून दूर जातात. तसं होऊ नये म्हणून पाण्याची उपलब्धताही इन्शुअर केलं जाईल.
नुसतं पाणी उपलब्ध केलं तर लोक वापरतील शौचालय?
पूर्वी शौच अ, प्रथम शौचालयाचा वापराबद्दल प्रशिक्षण, जागृती ह्या गोष्टी आणि त्यानंतर जेव्हा शौचालय बांधले जातील अ, किंवा जिथे उपलब्ध आहेत तिथे पाण्याची शुअरिटी करणे.
तरीही ग्रामीण किंवा अजूनही महाराष्ट्रामध्ये अशी सिच्युएशन आहे की घरामध्ये शौचालय बांधलेली असतात पण त्याला कुलूप असतं. अशा वेळेला तुम्ही काय करणार?
मॅडम, मुख्य कारण तेच आहे, आपल्याकडे पाण्याचं पाण्याची उपलब्धता कमी असते म्हणून लोकं घरातलं शौचालय वापरण्यास प्राधान्य देत नाहीत. मग त्यासाठी अ, सर्वप्रथम एकतर कमी पाणी लागेल अशा पद्धतीचे शौचालय उभा उभे करणे आणि अ, जास्तीत जास्त प्रोत्साहन घरातले शौचालय वापरण्यासाठी देणे, हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं.
भीम ॲप माहिती आहे का तुम्हाला?
अ, नवीनच कॅशलेससाठी अ, भारत सरकारने हे ॲप प्रोजेक्ट केले.
तर भीम शब्दाला काही अर्थ आहे का?
अ, भारत सॉरी सर, मला आठवत नाही आहे.
बरं. मला एक सांगा की तुम्हाला मला सांगा की नुकतंच आंतरराष्ट्रीय पातळीवरती एका मोठ्या नेत्याचं निधन झालं.
Fidel Castro.
Fidel Castro कोण होते ते?
अ, सर, ते व्हिएतनामचे अध्यक्ष होते. त्यांनी अ, जवळपास चाळीस वर्ष सॉरी सॉरी सर, राष्ट्राच्या नावात बहुतेक.
व्हिएतनामचे की अमेरि अमेरिकेच्या जवळचा देश आहे ना कुठला तरी,
हां हां right
Cuba.
right, Cuba. Sorry. त्यांनी चाळीस वर्ष लोकशाही पद्धतीने अ, तिथे राज अधिकार म्हणजे राज्य चालवलं आणि लोकांना अ, चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न केला. अ, तसंच
क्युबा.
नक्की नाही, नक्की लोकशाही पद्धतीने चालवलंय का?
हां,
Fidel Castro is known for what म्हणजे?
अ, सर म्हणजे त्यांच्याकडे लोकशाही पद्धती राबवली जाते, परंतु अ, काहीशा प्रमाणात फिडेल कॅस्ट्रो यांचंच अ, तिथल्या लोकशाहीवर अधिकार होता किंवा त्यांचं अधिराज्य होतं चाळीस वर्ष असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे एक हाती सत्ता होती त्यांच्याकडे, अ, पण प्रशासनाच्या बाबतीत त्यांनी लोकशाही पद्धती अवलंबलेली होती.
क्युबाची जी काय तुमची म्हणा लोकशाही, हुकुमशाही जे काय म्हणाल त्याला, त्याचं सगळ्यात मोठं योगदान काय माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे चाळीस वर्ष राज्य हे ठीक आहे, अनेकांनी याच्यापेक्षा जास्त कालावधीचं राज्य जगात केलेलं आहे, पण त्यातून निघालेलं क्युबाचं जगाला, क्युबातला नव्हे, मोठं योगदान माहिती आहे का?
अ, मुख्यतः सर अमेरिकेच्या विरोधी त्यांचं अ, धोरण होतं. म्हणजे अमेरिका विरोधी म्हणण्यापेक्षा
नाही, मी योगदान विचारतोय तुम्हाला, मी पॉलिसी नाही विचारत आहे.
अ, सर जर आपण स्वतः हिंमत बाळगली तर किती मोठी महासत्ता आपल्या समोर असेल तरी आपण आपल्या पद्धतीने ठाम राहून त्यांचा विरोध करू शकतो.
कॉन्ट्रीब्युशन. तुम्हाला योगदान माहीत नाहीये.
अ, असं म्हणता येईल सर. मला त्याबद्दल थोडं नॉलेज कमी होतं.
ओके, ठीक.
Okay, thank you.
Thank you.